मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी ॲडव्होकेट हर्षवर्धन नाथभजन. काल तुम्हाला सांगितलं होतं की शोध गुणवंताचा विकास तालुक्याचा अंतर्गत आम्ही तालुक्यातील 50 विद्यार्थ्यांना दत्तक घेण्याचा जो निर्धार केलेला आहे आणि त्यांची जी शैक्षणिक जबाबदारी आहे ती घेण्याचा एक प्रयत्न करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर त्या अंतर्गत नेताजी सुभाषचंद्र विद्यालय माळीवाडा पाथरी या विद्यालयातील विद्यार्थ्यांची परीक्षा झाली होती आणि त्या परीक्षेचा निकाल घेऊन आम्ही आता निघालेलो आहोत. आज तालुक्यातील बहुसंख्य शाळेतील परीक्षेचे निकाल आम्ही त्यांना देणार आहोत आणि ह्या सगळ्या विद्यार्थ्यांना उद्या 29 तारखेला, 29 डिसेंबरला आम्ही तालुक्याच्या ठिकाणी गॅदर करून त्यांच्यामधून 50 विद्यार्थी निवडायचा एक मानस ठेवलेला आहे. तर त्या अनुषंगाने मी सकाळीच निघालो. माझ्यासोबत माझे विद्यार्थी आहेत आणि काही बक्षिसं सुद्धा आहेत, पाठीमागं बघू शकता तुम्ही. त्या मुलांसाठी जे पहिले आणि दुसरे आले त्या मुलांसाठी आम्ही बक्षीस घेतले. तिथे गेल्यानंतर पूर्ण तुम्हाला व्हिडिओ तिथे गेल्यानंतर दाखवतो. रस्ता फारच खराब आहे, रस्ता थोडासा चांगला पाहिजे होता. आम्ही असेंब्लीमध्ये जातो त्यांच्या प्रार्थनेमध्येच, जेणेकरून त्यांना प्रार्थनेमध्येच हा व्हिडिओ दाखवता यावा. पॉज कर. मुसा आणि यश, यशकडे कॅरी बॅग दे, मुसाकडे मोटर दे. ओके, जर पॉम्पलेट कुणी मागितले तर पॉम्पलेट नंतर आणून द्यायचे. हा, लाईव्ह गो लाईव्ह वर चालू करा.
चालू करू.
हा,
5 वेळा राज्यसभेचे आपण त्यांना श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. श्रद्धांजलीसाठी सीताराम सर ऑर्डर देतील. त्यानंतर 2 मिनिटं आपण स्तब्ध उभा राहणार आहोत आणि नंतर जे काही सूचना आपसामध्ये बोलू नका कोणी आता.
पहचान.
आपसामध्ये बोलू नका, समोर लक्ष द्या, नंतर काय सांगतील ते.
हा विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. माझा काही परिचय द्यायची गरज नाही, आता मी तुमच्या ओळखीच झालोय, बरोबर आहे.
आज त्या दिवशी जी आपण वर्गामध्ये स्पॉटला एक्झामिनेशन घेतली ते घेऊन यायचे. स्पॉटला जी एक्झामिनेशन घेतली त्या एक्झामिनेशन मधून त्या दिवशी सरांना सांगितलं होतं मी की आपल्या शाळेतून एक विद्यार्थी आम्ही निवडणार आहोत, परंतु नंतर पोपळकर सरांची चर्चा झाली आणि सरांनी सांगितले की सेमीमधून एक निवडा, मराठीमधून एक निवडा. म्हणून आम्ही असे विद्यार्थी दोन विद्यार्थी या ठिकाणी निवडून त्यांना लागलीच या ठिकाणी बक्षीस पण देणार आहोत. आणि 29 तारखेला जी आपली परीक्षा होणार आहे त्या 29 तारखेच्या परीक्षेमध्ये तुम्ही सर्वांनी भाग घ्यावा अशी विनंती करतो. तुम्हाला फॉर्म भरले असतील तर हॉल तिकीट आले असतील त्या विद्यार्थ्यांना, ज्यांना हॉल तिकीट आले असतील ते सगळ्या विद्यार्थी येऊ शकतात. ज्यांना हॉल तिकीट आले नाही पण द्यायची एक्झाम त्यांना, असे जे विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांसाठी स्पॉटला काही ऍडमिशन कार्ड जे आहेत ते ऍडमिशन कार्ड या ठिकाणी मी सीताराम सरांकडे देतो, ते तुम्ही भरून तुमचा फोटो चिटकून येऊ शकता परीक्षेला.
घेऊन चाल, घेऊन चाल, घेऊन चाल तिला बाई, घेऊन जा तिला.
तर मराठी माध्यमातून क्रमांक 2 ला आता कसं आहे, कल्पना नव्हती आम्हाला एकच बक्षीस द्यायचं होतं एका शाळेमध्ये, परंतु आता तुमचे दोन्ही विद्यार्थी एकाच नंबरवर आल्यामुळे मराठीचा पण तितकाच आणि सेमीचा, म्हणून आम्ही दोन निवडले. परंतु केवळ दोनच मार्काच्या फरकानं दुसरा विद्यार्थी आहे, मी एकदा नाव सांगतो फक्त त्यासाठी टाळ्या वाजवा, त्याला पुढे बोलू आपण. पल्लवी घोडे नावाची विद्यार्थिनी आहे, मी विनंती करतो तिला की ती आली असेल तर समोर या. ही मराठी माध्यमातून द्वितीय आलेली आहे. त्यानंतर नेहा शिंदे नावाची विद्यार्थिनी सेमी माध्यमातून, ती पण नाही आली, तिसाठी सुद्धा टाळ्या वाजवा, ती पण 2 नंबरला आलेली आहे. आणि 1 नंबरला मराठी माध्यमातून आलेला विद्यार्थी आहे मधुकर बालासाहेब कदम, आलाय का? हा, त्याच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. आणि इथे बाळा सेमी माध्यमातून नंबर 1 ला आलेले विद्यार्थिनी आहे हर्षदा शेषराव आयरकर. नाही आली ती विद्यार्थी, आली आली हर्षदा आली का? हा, जोरदार टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. ये बाळा इकडे हर्षदा. तर हे विद्यार्थी गुणानुक्रमे हे दोघ जण म्हणजे मधुकर आणि हर्षदा हे आपल्या शाळेतून गुणानुक्रमे प्रथम आलेले आहेत. तर आम्ही जसं तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही एकच देणार होतो बक्षीस, पण पोपळगड सर आज दिसत नाहीयेत मला. पोपळगड सरांनी विनंती केली की मराठी माध्यमाची गुणवत्ता वेगळी आहे, त्यांना वेगळं द्या. तर मी आपल्या विद्यालयाचे पर्यवेक्षक सर या पुरकर सरांना विनंती करतो, मगर सर या, या विद्यार्थ्याला एक वॉच आम्ही या ठिकाणी देत आहोत. नाईक सरांना विनंती करतो, शिवराज नाईक सर.
हो, स्पॉटला एक्झाम घेतली होती आम्ही आणि त्यांना काही कल्पना दिली नव्हती त्याची. जोरदार टाळ्या वाजवा एकदा यांच्यासाठी. आणि आपल्या विद्यालयाच्या वतीनं खरं तर आम्ही फक्त सर नाईक सर असा प्रयोग केला होता की तालुक्यामध्ये 60 गाव आहेत आणि प्रत्येक गावातून एक विद्यार्थी ग्रामीण भागातला आपण दत्तक घ्यायचा. यावर्षी असे 50च विद्यार्थी दत्तक घेणार होतो, परंतु मी नाईक सर आहेत या ठिकाणी, वरकड सर आहेत या ठिकाणी, तुमचे मॅडम आज नाही आहेत, तर मी विनंती करतो की तुम्ही असे कोणतेही 4 विद्यार्थी द्या आम्हाला दहावीतले की जे होतकरू आहेत, हुशार आहेत आणि खरंच ते विद्यार्थी सिन्सिअर आहेत, तर त्या विद्यार्थ्यांना डॉक्टर इंजिनियर बनवण्यापर्यंत सर्व गोष्टी हे आम्ही आमच्या दृष्टिकोन फाउंडेशनच्या वतीने करण्याचा प्रयत्न करू अशी या ठिकाणी ग्वाही देतो. कारण कदाचित आता बऱ्याच लोकांना माहित नसेल, परंतु सरांना माहित आहे, शिवराज नाईक सरांना, माझे वडील सुद्धा याच विद्यालयाचे विद्यार्थी आहेत आणि ते पहिल्याच बॅचचे विद्यार्थी आहेत सर दहावीच्या. त्यावेळेला ते नेहमी सांगतात मला की Kulkarni sir, Chinchane sir, Khagoba Chinchane sir यांनी त्यांना राहण्यासाठी इथं रूम करून दिली. खेडुळ्याहून ते इथं राहायचे, त्यांच्या जेवणाची व्यवस्था ते शिक्षक करायचे आणि त्या शिक्षकाच्या मुळेच ते दहावी पास झाले आणि नोकरीला सुद्धा लागले. त्या काळात दहावीवरच नोकऱ्या होत्या. म्हणून आम्ही तो निर्णयच घेतला की ज्या विद्यार्थ्याला पुशअपची गरज आहे त्या विद्यार्थ्याला ते करता यावं. आपल्या विद्यालयातून सुद्धा 4 विद्यार्थ्याची नावं सर देतील, नंतर बाकीच्या सर्व विद्यार्थ्यांनी 29 तारखेची परीक्षा द्यावी अशी विनंती करतो. आणि शाळेने जे आम्हाला सहकार्य केलं, खरं तर अगदी कमी कालावधीमध्ये आम्हाला वेळात वेळ दिला सरांनी, त्यासाठी शाळेला सुद्धा एक आम्ही भेट आणलेली आहे. मी सरांना विनंती करतो ती स्वीकारावी. या सर, या या ना वरती या. या.
धन्यवाद नाथभजन सर. तुमच्या उपक्रमाला आमच्या विद्यालयातर्फे भरभरून शुभेच्छा. तुमच्या ह्या उपक्रमामुळे गरीब आणि होतकरू विद्यार्थ्याचं खरोखरच कल्याण होणार आहे. कारण आपण समाजामध्ये पाहतो बरेचसे विद्यार्थी हुशार आहेत, फक्त आर्थिक परिस्थितीमुळे त्यांना जे शिक्षण घ्यायचे ते शिक्षण घेता येत नाही. नाथभजन सर, तुम्ही तालुक्यात हा उपक्रम राबवतात. आम्ही आमच्या पातळीवरती आमच्या विद्यालयातील जे कोणी गरीब होतकरू विद्यार्थी असतात त्यांना नेहमीच मदत केलेली आहे. मला नाव घ्यायला आवडेल की आपण आकाश फदरगेला अशीच मदत करीत आलेलो आहे. तुमच्या उपक्रमामुळे मुलं त्यांच्या ध्येयापर्यंत सहजच पोहोचणार आहेत आणि ही साखळी अशीच पुढे राहील. कारण एखादा गरीब आणि होतकरू विद्यार्थी जर का मदतीने शिकला तर तो त्या मदतीची जाणीव ठेवतो आणि तो कमवता झाल्यावरती राहणार नाहीत. आम्ही आमच्या परीनं आपल्याला मदत करू. परत एकदा धन्यवाद देतो आणि थांबतो.
हो.
चला चला, सर्वांनी रांगेमध्ये आपण आपल्या वर्गात जा.
मित्रांनो, या ठिकाणी आम्ही बक्षीस दिलेलं आहे या शाळेला. आपली शाळा सुद्धा आहे. 29 तारखेला परीक्षा आहे. सर्वांना विनंती की 29 तारखेच्या परीक्षेला सर्वांनी हजर व्हावे. धन्यवाद. खेडोळ्यातली येत होती. आज ते नोकरीला लागण्यामागचं कारणच ही शाळा आहे.
पकड़ लेना.
म्हणून आपण म्हणलं ना, आम्हाला एकच विषय घ्यायचा होता एका शाळेतून.
थोडा घुमाओ, व्हिडिओ चालू है.
आम्ही सरला म्हणलं मग चार विषय नाही बा. हो, प्रिंट काढा, फोटो चिपका आणि हो, हो. हा ना. हो, तास आहे ना. चला, येस, भेटू पुन्हा नंतर. चला, हो. बोरगावला जायचंय लातूरला. हा. चल, क्लोज करा. मित्रांनो, आता माळेवाडा या शाळेतील नेताजी सुभाष विद्यालयातील विद्यार्थ्यांचे बक्षीस देऊन आम्ही आता निघालेलो आहोत. अशाच प्रकारे तालुक्यातील अलग अलग ज्या शाळा आहेत त्या शाळेमधून आम्ही गुणवंत विद्यार्थी पाहून त्यांना दत्तक घेण्याचा मानस केलेला आहे. 29 तारखेला त्याची परीक्षा पहिल्या फेजमध्ये कैलासवासी सगुणा खाते माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय देवंद्रा या ठिकाणी होत आहे आणि दुसऱ्या फेजमध्ये जानेवारी महिन्यामध्ये ही परीक्षा होईल. तर एक नवीन उपक्रम करत आहोत हा दत्तक घेण्याचा, आणि दुसरा की पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यासाठी सुद्धा एक नवीन संकल्प यावर्षी 2025ला सुरू करत आहोत नूतन वर्षामध्ये. तर या निमित्तानं मी अपडेट राहीलच, फेसबुकशी कनेक्ट तुम्हीही आहात. जर व्हिडिओ आवडला असेल, गरज वाटत असेल तर शेअर करा आणि गरजू विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.